जय शिवराय मित्रांनो. 2024च्या नुकसान भरपाई संदर्भात, अतिवृष्टी संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, कृषी मंत्री धनंजय मुंडे, त्यानंतर विभागीय आयुक्त, त्यानंतर कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले होते. आदेश हे पूर्ण करण्यात आलेले आहेत, म्हणजे शेती पिकाचे पंचनामे अंतिम टप्प्यात आलेले असून आता शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची आकडेवारी समोर येत आहे. मित्रांनो, काही जिल्ह्याचं नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, जिल्हे पात्र करण्यात आलेले, त्यामध्ये शेतकरी किती पात्र करण्यात आलेले आणि यामध्ये कोणते जिल्हे आतापर्यंत पात्र करण्यात आलेले, यामध्ये परत काही आकडा वाढू शकतो का, त्यानंतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई रक्कम हेक्टरी अनुदान किती वाटप केलं जाणार आहे, किती हेक्टरचं अनुदान हे वाटप केलं जाणार आहे, कधीपासून वाटप केले जाऊ शकते, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत मोठ्या प्रमाणात शेती पिकाचं नुकसान झालं होतं. त्यानंतर कृषी मंत्री धनंजय मुंडे, विभागीय आयुक्त, कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते. तलाठी यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते. त्यानंतर तलाठी, त्यानंतर कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते. बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून आधार कार्ड, त्यानंतर सामायिक क्षेत्र असेल तर होल्डिंग अशा प्रकारचे डॉक्युमेंट एक फॉर्म भरून देण्यात आलेला आहे. आणि आता डाटा पूर्णपणे कृषी विभागाच्या कृषी विभागाकडे पोस्ट करण्यात आलेला असून जिल्हा विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून आता शेती पिकाचे पंचनामेचे आकडे हे समोर येत आहेत. मित्रांनो, जालना जिल्ह्यात जवळपास शेती पिकाचं नुकसान झालं होतं. 2,54,300 शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले. याचा आकडा परत वाढू शकतो, कारण तर बरेच शेतकरी जो डाटा आहे तो बाकी असल्या कारणाने यामध्ये परत शेतकऱ्यांचा डाटा सुद्धा वाढू शकतो. त्यानंतर परभणी जिल्ह्यात 4,59,000 एवढे शेतकरी 2024च्या नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आले असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी अनुदानाचे वाटप हे केलं जाणार आहे. NDRच्या निकषामध्ये मोठा एक बदल करण्यात आलेला आहे. 2 हेक्टरच्या अनुदानाच्या ऐवजी 3 हेक्टरचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केलं जाणार आहे. या संदर्भात सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यात जवळपास शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. 6,45,000 शेतकरी आतापर्यंत पात्र करण्यात आलेले. आजच्या तारखेपर्यंत एवढे शेतकरी पात्र करण्यात आलेले. इतर शेतकरी सुद्धा वाढण्याची शक्यता दाट आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. 2,09,000 एवढे शेतकरी आता पात्र करण्यात आलेले. आतापर्यंतचा आकडेवारी जी आहे ती 2,09,000 एवढी आकडेवारी आलेली आहे. लातूर जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झाल्यापोटी शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते. 2,60,000 एवढे शेतकरी आता पात्र करण्यात आलेले असून शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच वाटप हे केलं जाऊ शकते. मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि विदर्भात सुद्धा नुकसान झालं होतं. विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून या जिल्ह्यातील शेती पिकाचे पंचनामे सुद्धा करण्याचे आदेश हे देण्यात आलेले असून यामध्ये अकोला जिल्ह्यात अमरावती, अहमदनगर, कोल्हापूर, चंद्रपूर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नागपूर, नाशिक, पुणे, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, सोलापूर आणि हिंगोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ह्या अधिसूचना लवकरच काढण्यात येणार आहे. या जिल्ह्यातील जे शेती पिकाचे पंचनामे आहेत ते लवकरच करण्याचे आदेश देण्यात आले होते आणि शेती पिकाचे काही जिल्ह्यातील पंचनामे सुद्धा पूर्ण झालेले असून आता कृषी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तो डाटा आहे तो पूर्ण विभागीय आयुक्तांना देण्यात येणार आहे. म्हणजेच आयुक्तांच्या माध्यमातून परत एकदा अधिसूचना निघण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यातील जे शेतकरी बाधित आहेत अशा शेतकऱ्यांच्या शेती पिकाची नुकसान भरपाईची आकडेवारी सुद्धा लवकरच समोर येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, एकंदरीत आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई संदर्भात जिल्हा आयुक्त विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आल्या होत्या. त्यानंतर आता हेक्टरी अनुदानाची रक्कम ही जवळपास 8,500 रुपये आपल्याला कोरडवाहू पिकासाठी मिळणार आहे. त्यानंतर आपल्याकडे बागायती शेती असेल तर अशा शेतकऱ्यांना 2 हेक्टरचं अनुदान हे वाटप केलं जाणार आहे. म्हणजेच 13,600 रुपये अनुदान हेक्टरी अनुदान हे वाटप केलं जाणार आहे. तर बहुपिकासाठी 27,500 रुपये अनुदान 2 हेक्टरचं हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच अनुदान हे वाटप केलं जाणार आहे. एकूण आपण आतापर्यंत जे शेतकरी आहेत, बाधित शेतकरी किती होते ते पाहिलेले, जिल्हे कोणते पात्र करण्यात आलेले आतापर्यंत ते पाहिलेले आहे. त्यानंतर विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून परत शेती पिकाचे अधिसूचना दिल्या जातील आणि त्या जिल्ह्यातील सुद्धा अधिसूचना निघून शेती पिकाचे पंचनामे पूर्ण करून तो डाटा येईल लवकरच आपल्या शेतकऱ्यांचा, बाधित शेतकऱ्यांचा डाटा लवकरच येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम ही विलक्षणपूर्वीच वाटप केली जाऊ शकते. एखादं जर आचारसंहिता लागल्या तर 2025ला सुद्धा याचं नुकसान भरपाई वाटप केली जाऊ शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता नवीन अपडेट जर आलं तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून नेहमीच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय मित्रांनो.